ब्रिटिशांना रोखण्यासाठी भारतातील अनेक राजवटींनी संघर्ष केल्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यात प्रमुख maratha राजवटीचा उल्लेख करावा लागेल. मराठ्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध तीन लढाया लढल्या. त्यातली दुसरी लढाई ही जालन्यातल्या आसई गावात झाली आणि याच लढाईमुळं ब्रिटिशांना खऱ्या अर्थानं मध्य महाराष्ट्रात घुसण्याची संधी मिळाली. आजच्या व्हिडिओत आपण यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. एकोणाविसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत ब्रिटिशांनी मुंबई प्रांत, मद्रास प्रांत आणि बंगाल प्रांतावर आपली सत्ता मिळवली होती. मात्र अद्यापही मध्य भारताचा बहुतांश भाग मराठ्यांच्या ताब्यात असल्यामुळं त्यांना इकडे घुसता येत नव्हतं. त्यावेळी maratha साम्राज्यात दुसरे बाजीराव पेशवे, दौलतराव शिंदे, यशवंतराव होळकर, रघुजी भोसले राजे आणि बडोद्याचं गायकवाड घराणं या प्रमुख संस्थानांचं वर्चस्व होतं. मात्र यांच्यातला संघर्ष लपून राहिला नव्हता. यातूनच एकदा दुसऱ्या बाजीरावांनी यशवंतराव होळकरांचे बंधू विठोजी होळकरांना हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा सुनावली. यामुळे सुडाच्या भरात यशवंतराव थेट दुसऱ्या बाजीरावावर चालून गेले. ही बाब बाजीरावांच्या लक्षात आल्यानंतर बाजीरावांनी पळ काढला आणि यशवंतरावांनी राघोबा दादांच्या मुलाला म्हणजेच अमृतरावला पेशव्यांच्या गादीवर बसवलं. आता गादी पुन्हा मिळवण्यासाठी बाजीरावांनी खटापटी सुरू केल्या आणि ब्रिटिशांशी हातमिळवणी करत गादी पुन्हा मिळवली. मात्र यासाठी त्यांना ब्रिटिशांच्या काही अटी मान्य कराव्या लागल्या, ज्यात पेशव्यांच्या राजवटीत ब्रिटिशांचं सैन्य तैनात राहील, सोबतच त्यांना सुरत आणि बडोद्याचा ताबा ब्रिटिशांना द्यावा लागेल. तसंच इतर कोणत्याही दुसऱ्या राष्ट्रासोबत किंवा राज्यासोबत करार करण्यापूर्वी ब्रिटिशांचा सल्ला त्यांना घ्यावा लागेल. यालाच वसईचा तह म्हटलं गेलं होतं. मात्र ही बाब दौलतराव शिंदे आणि रघुजी भोसले राजेंना मान्य नव्हती. त्यामुळं त्यांच्यात आणि ब्रिटिशांमध्ये संघर्ष सुरू झाला. पुढे दौलतरावांना धक्का देत त्यांच्या ताब्यात असलेल्या अहमदनगरचा किल्ला ब्रिटिशांना जिंकून एक प्रकारे युद्धाची घोषणाच केली. त्यावेळी दौलतराव शिंदे आणि रघुजी भोसले राजेंचं सैन्य छत्रपती संभाजीनगर आणि जालना भागात होतं. ते हैदराबादच्या निजामावर चाल करून जाण्याच्या तयारीत असावेत. मात्र त्यांच्यासमोर ब्रिटिशांचं आव्हान उभं राहिलं. ब्रिटिशांच्या दोन तुकड्या त्यांच्या पाठीमागं होत्या. त्यातल्या एकाचं नेतृत्व आर्थर वेलस्ली, दुसऱ्या तुकडीचं नेतृत्व हे स्टीव्हन्सन हे अधिकारी करत होते. त्यांनी मराठ्यांना दोन्ही बाजूनं घेरण्याची योजना आखली. तोवर मराठ्यांच्या सैन्यानं पूर्वेकडे कूच करत केळणा आणि जुई नद्यांच्या संगमातल्या मधल्या भागात थांबण्याचा निर्णय घेतला. दोन नद्यांच्या संगमामुळं maratha सैन्यासाठी दोन्ही बाजूनं नैसर्गिक तटबंदी तयार झाली होती आणि ही तटबंदी भेदणं ब्रिटिशांसाठी कठीण होतं. मात्र वेलस्लीनं मार्ग काढला आणि तेवीस सप्टेंबर अठराशे तीन रोजी दोन्ही सैन्य एकमेकांच्या समोर येऊन उभे राहिले आणि युद्धाला सुरुवात झाली.
दोन्ही बाजूंना जोरदार तोफांचा मारा सुरू होता. त्यावेळी maratha सैन्याकडे फ्रेंच पद्धतीच्या आधुनिक तोफा असल्यामुळं त्यांनी ब्रिटिशांचं मोठं नुकसान केलं. तोफांच्या तुलनेत मराठे भारी पडताना दिसताच ब्रिटिशांनी पायदळ पुढं केलं आणि ब्रिटिशांच्या पायदळानं मराठ्यांना मागं ढकललं आणि maratha सैन्याची रचना विस्कळीत झाली. मात्र मराठ्यांनी हार न मानता गनिमी काव्यानं इंग्रजांची तटबंदी भेदण्याचा प्रयत्न केला. मात्र ब्रिटिशांच्या दुसऱ्या तुकडीनं मागून केलेला वार आणि मराठ्यांच्या सोबत असलेला बेगम समरू यांच्या सैन्याला इंग्रजांनी फोडल्यामुळं maratha सैन्याचा पराभव झाला. त्यानंतर maratha सैन्य आपल्या राज्यात परतलं. तर इंग्रज सैन्यानं जुई नदीच्या काठी असलेल्या आसई गावच्या दिशेनं लढाईची सुरुवात केल्यामुळं या लढाईला आसईची लढाई म्हटलं गेलं. या लढाईत maratha सैन्याच्या झालेल्या पराभवामुळं ब्रिटिशांना मध्य भारतात घुसण्याची संधी मिळाली.